ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. चिडलेली प्रिया इतकी बेताल झाली, ती कोणाचंच ऐकायला तयार नाहीये. आणि या बेताल प्रियाने आपल्याच नादात कल्पनाला ढकललंय, कल्पनाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. प्रियाने कल्पनाला का ढकललंय हे सगळं पूर्णा आजीने कसं पाहिलंय, प्रियाने कल्पनाला ढकलल्यावरती पूर्णा आजीने काय ॲक्शन घेतली हे आपण सगळं पाहूयात. इकडे पूर्णा आजीने सायलीचं कौतुक केलेलं आहे, कारण सायलीने जो काही छानपैकी बॉक्स बनवलाय त्यामुळे पूर्णा आजीला तिचं खूपच कौतुक वाटलंय. आणि पूर्णा आजीने सांगितलं आहे की अर्जुन, तुझ्या बायकोने माझी जी काही आठवणींची पेटी आहे ना, या आठवणीच्या पेटीला असं काही सजवलंय, मी ना तिचे जितके आभार मानू तितके कमीच आहेत. तिने मला ही फक्त आठवणीची पेटीच नाही दिलेली आहे, तर या पेटीसोबत माझ्या अनेक आठवणी या तिने छानपैकी तयार करून ठेवलेल्या आहेत. खरंच तुझ्या बायकोचे जितके आभार मानू ना तितके आभार मानणं कमी आहे. खरं तर मला तुझ्या बायकोचं खूप कौतुक वाटतं, असं म्हणत पूर्णा आजीने सायलीचं कौतुक केल्यावरती प्रियाचा नुसता जळफळाट होतो. प्रिया बोलायला लागते, ज्या सायलीला आत्तापर्यंत जी पूर्णा आजी हाडहूड करत होती, ज्या पूर्णा आजीने सायलीला कधी आपलंसं मानलं नाही, ती पूर्णा आजी आज तिच्या पुढे मागे करते आणि माझ्या नाकावर टिचून तिला या सगळ्यामध्ये तिचं कौतुक करत आहे. हे मला काही पटत नाही. मी हिला सोडणार नाहीये. यांना कल्पनासुद्धा अतिशहाणी झाली. कल्पना अजून तरी सायलीच्या बाजूने नाहीये. कल्पनाला तरी वळवून घेतलंच पाहिजे असा ती विचार करायला लागते. काय करू कसं करू ही गोष्ट तिला काही कळत नसते. पण त्याच वेळेला प्रिया कल्पनाच्या खोलीत येते. प्रिया कल्पनाच्या खोलीत आल्यावरती कल्पना किचनमध्ये असते. इकडे आता प्रिया बाहेर येते. तिला पूर्णा आजी दिसते. पूर्णा आजी दिसल्यावरती ती म्हणते, पूर्णा आजी तुझ्या डोळ्यावरती, अगं तुझ्या डोळ्यावरती आता आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधली का? यावरती पूर्णा आजी म्हणते, बांधली होती, तू काढलीस ती माझ्या प्रेमाची पट्टी. तू जे काही केलंस ना त्यानंतर मला आता समजलंय की कुणावरही आंधळा विश्वास मी आता ठेवू शकत नाही. प्रिया म्हणते, तू असं काय बोलतेस? अगं त्यावेळेला माझी मानसिक स्थिती बरोबर नव्हती आणि म्हणून मी तुझ्यासोबत असं वागले. तू तुझ्या तन्वीला नाही समजून घेणार तर कोण घेणार? खरंच मला तुझी माफी मागायची आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, बस झालं, हे माफीचं नाटक आहे ना ते तुझ्याकडेच ठेव. आत्ताच्या आता इथून निघून जा. मला खरं तर तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. त्यावरती लगेचच प्रिया इकडे आरडाओरडा करायला लागते. बघ ना कल्पना आई, मला ही पूर्णाजी किती घालून पाडून बोलते. एखादी चुकी झाली म्हणून माणसाला कुणी इतकं बोलतं का?
मला खरंच कळत नाहीये की पूर्णा आजी इतकं असं का वागते. सायलीने तिच्या मनात असं माझ्याबद्दल काय विष पेरलंय असं म्हणत ती आता कल्पनाच्या दिशेने जाते आणि कल्पनाला आता आपली बाजू सांगण्याचा प्रयत्न करायला लागते. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, तन्वी खरंच खरंच मी तुझ्यावरती विश्वास ठेवला किंवा मी तुला आपलं म्हटलं ना, या गोष्टीचं मला खूप दुःख वाटतंय आणि त्या सायलीला दोष दिला याचं पण दुःख वाटतंय असं म्हणत पूर्णाजीचा आता तिच्यावरील पूर्णपणे विश्वास उडालेला असतो. परंतु कल्पना एकमेव तिच्या हाताशी असते. ती आपल्यावरती विश्वास ठेवू शकते किंवा ती आपल्याला या गोष्टीमध्ये मदत करू शकते असं आता तिकडे प्रियाला वाटत असतं. हे सगळं होत असताना ती आता इकडे कल्पनाकडे येते. तोपर्यंत इकडे रविराज सांगत असतात प्रतिमाला, मला काय वाटतंय माहिती आहे का, तू ना जास्त गोष्टींचा विचार करू नकोस. यावरती प्रतिमा म्हणते, ज्या वेळेला आपल्याच घरातली व्यक्ती आपल्यावरती हल्ला करते असं आपल्याला जेव्हा वाटतं त्यावेळेला विचार करू नको असं कसं तुम्ही म्हणू शकता? मला वाटतंय की काहीतरी गडबड आहे. रविराज म्हणतात, हे बघ, मी एक उपाय केलेला आहे, फक्त हे तू कोणाला बोलायचं नाही. यावरती रविराज सांगतात, मी काय केले माहिती आहे का, आपल्या घरात जिथे जमेल तिथे मी CCTV footage, CCTV camera बसवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तू जे काही बोलतेस ना याला काही आधार आहे का किंवा याला काही पुरावा आहे का हे तुलासुद्धा समजेल. मग आपल्याला समजेल की तुझ्यासोबत काय होतंय, काय वाटतंय तुला यावरती. आता इकडे प्रतिमा म्हणायला लागते, तुम्हाला विश्वास आहे ना माझ्यावरती? मी खरंच सांगत आहे. नागराज इकडे आला होता आणि मला मारण्याचा प्रयत्न करत होता, हे सगळं मी आता पाहिलेलं आहे. यावरती रविराज म्हणतात, माझा नागराजपेक्षा तुझ्यावरती खूप जास्त विश्वास आहे आणि तू काहीही म्हटलीस ना तरीसुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये एकटं पडू देणार नाहीये, मी तुझ्यासोबत कायम असणार आहे. असं म्हटल्यावरती आता रविराजांनी सगळीकडे CCTV कॅमेरे बसवलेले असतात. ना सुमनला सांगितलेलं असतं ना ना नागराजला सांगितलेलं असतं. हा प्लॅन फक्त रविराज आणि प्रतिमा या दोघांनाच माहीत असतो. दोघंजण मिळून आता हा प्लॅन करणार असतात. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता प्रतिमाला वाटत असतं की माझ्याबरोबर काहीतरी चुकीचं घडतंय. नागराज आणि तन्वी हे दोघेजण ज्या वेळेला माझ्या आजूबाजूला असतात ना त्याच वेळेला ह्या अशा गोष्टी घडतात, हे ती आता रविराजांना समजावून सांगते. रविराज म्हणतात, तू काळजी करू नकोस, जे काही आहे ना त्या गोष्टी आपण क्लिअर करायच्या. मग दोघांचा प्लॅन सुरू होतो इकडे. तोपर्यंत प्रताप आता कल्पनाला सांगत असतो, कल्पना तू सांग मला, आतासुद्धा तुला तसंच वाटतंय का की या सगळ्यामध्ये आता तन्वी बरोबर आहे आणि सायली चुकीची आहे? यावरती कल्पना म्हणते, माझं तर डोकंच चालत नाही, म्हणजे तन्वी असं का वागली, पूर्णाजींच्या सोबत ती असं वागू शकते याच्यावरती विश्वासच बसत नाहीये. प्रताप म्हणतो, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. अगं इतकी आपली अनुभवी नजर असते की आपल्याला पुढचा माणूस कसा आहे हे एका ह्याच्यात कळायला पाहिजे. माणूस एखाद्या वेळेला चुकू शकतो, पण त्याचा स्थिर भाव काय आहे किंवा त्याचा ठाई स्वभाव काय आहे हे माहिती आपल्याला असली पाहिजे. जर एखादा माणूस सारखं सारखं खोटं बोलत असेल, धोका देत असेल तर त्याची तीच वृत्ती आहे. हा एखादा खरा माणूस मजबुरीमध्ये एखाद्या वेळेस खोटं बोलू शकतो, ते वेगळं आहे. तूच विचार कर ना, सहज खोटं बोलणारी तन्वी कशी खरी असू शकते? आणि सायलीचं जर खोटं बोलशील तर तिने कधीतरी आयुष्यामध्ये एखादं खोटं बोललं तर त्याचा तू इतका कालवा करतेस. कल्पना, तू जरा सुधार. कल्पना म्हणते, मी काय करू? जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवरती जास्त विश्वास ठेवतो किंवा ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीवरती खूप प्रेम करतो त्यावेळेला ती व्यक्ती आपल्यासोबत चुकीचं वागू शकतच नाही असं मला वाटतं. आणि ती व्यक्ती ज्या वेळेला धोका देते ना त्यावेळेस मनाला खूप हर्ट होतं. यावरती प्रताप म्हणतो, मला कळतंय तुझं. सायलीवरती जितका जीव लावला होतास ना तितकाच जीव मी पण लावला होता. अगं पण ती जे काही केलं ना तिच्या वडिलांसाठी केले, तू समजून घे ना. कल्पनाला कुठेतरी पटत असतं. तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुनला सांगत असते, तर त्या सरंजाम्यांचं झालं तरी काय? अर्जुन म्हणतो, मला 100% खात्री आहे की सरंजामे आहेत ना, सरंजामे या सगळ्यामध्ये दोषी आहेत. म्हणजे हा माणूस असं दाखवतो, एक दिखावा करतोय की मी किती प्रोफेशनल आहे, मी किती सच्चा माणूस आहे. तो जो प्रामाणिकपणाचा आव आणतो ना, तो आवच आता त्याच्यासाठी खूप मोठा ठरणार आहे. कारण तो प्रामाणिक नाहीये, तो माणूस खोटारडा आहे, तोच महिपत शिकरेचा माणूस आहे. ज्या वेळेला ही केस चालू होती ना, ज्या वेळेला मुळात महत्त्वाची ही केस मधुभाऊंची झाली त्यावेळेला सरंजामे तिकडे ऑफिसर म्हणून अपॉइंट होते, त्यानेच हे सगळं केलेलं आहे असं म्हटल्यावरती सायली म्हणायला लागते, इतक्या मोठ्या ऑफिसरच्या विरोधात आपण कसं काय करू शकतो हे? म्हणजे इतके मोठे ऑफिसर आणि आपण त्यांच्या विरोधात माहिती काढणं. यावरती मग मात्र अर्जुन लगेचच सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, कायद्याच्या पुढे कोण मोठं आणि कोण छोटं नसतं. काहीही झालं तरीसुद्धा प्रत्येकजण कायद्याच्या पुढे लहानच असतो, असं म्हणत तो आता सायलीला समजावून सांगतो. तोपर्यंत प्रिया आता कल्पनाच्या रूममध्ये येते. कल्पना आई, बाकी कुणी जगाने माझ्यावर विश्वास नाही ठेवला तरी पण चालेल, पण तू सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवत नाही, तू सुद्धा माझ्यावरती संशयच घेतीस का? असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, तन्वी, आज जे काही तू पूर्णाईंच्या सोबत केलंस ना ती गोष्ट मला अजिबात पटलेली नाहीये. मी या सगळ्यात तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करू शकत नाहीये. यावरती प्रिया सांगते, असं काय करते अगं, ती सायली तुम्हाला फसवते आहे. ती ना माझ्या एका चुकीच्या गोष्टीचा फायदा करून ती त्याचा फायदा उपयोग करते आहे. त्यावरती कल्पना म्हणते, तू हे जे काही वागलीस ना ते मला पण नाही पटलेलं. यावरती प्रिया म्हणते, मला वाटलं होतं की तू तरी माझ्या बाजूने राहशील. यावरती कल्पना तिला सांगायला लागते, मी कोणाच्याही बाजूने नाहीये. मला या वेळेला सायलीचं वागणं बोलणं पटलेलं आहे. सायली जे काही बोलली ना ते मला पटलं आहे, त्यामुळे मी तिच्या बाजूने आहे. तिने काय केलं आहे की पूर्णाजीचा जो बॉक्स होता तो बॉक्स तिने पूर्णपणे जोडला, त्यांना सरप्राईज दिलं. पूर्णाईंसाठी तो बॉक्स किती महत्त्वाचा होता ही गोष्ट तुलासुद्धा माहिती होती, तरीसुद्धा तू त्यांच्यासाठी काय केलंस? तू काहीही न करता या सगळ्यामध्ये फक्त निवांत बसून राहिली आणि त्यामुळे मला तुझी बाजू घेता येणार नाहीये आणि खरंच मला तुझं वागणंसुद्धा पटलेलं नाहीये, असं म्हणत कल्पनाने तिला चांगलंच फटकारलेलं असतं. आणि हे सगळं बोलणं चालू असताना ती कल्पनाला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला तिकडे पूर्णाजी येते आणि कल्पना, काय ही मुलगी, या मुलीचं तू काय ऐकत बसलेली आहे? अगं ज्या मुलीला भावना काही नाही आहेत. त्या दिवशी मला आता डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही 20 पावलं चाला. ज्या वेळेला डॉक्टरांनी मला 20 पावलं चालायला सांगितली त्यावेळेला मी या मुलीला म्हटलं होतं, मी तिला म्हटलं होतं की तू माझ्यासोबत थांब जरा, तर ही तिकडून तडक निघून गेली कल्पना. हिला काहीही पडलेलं नाहीये. तीच जर का या ठिकाणी सायली असली असती तर सायलीने मला नक्कीच मदत केली असती, हातातलं काम टाकून मदत केली असती. यावरती प्रिया म्हणते, झालं, बोललात तुम्ही, तुम्ही दरवेळेला हेच करत बसा, तिच्या वागण्या बोलण्याला नेहमी भुला, नेहमी हेच करा. यावरती कल्पना सांगायला लागते, झालं, तू पूर्ण आईला सुद्धा उलट बोलायला कमी करत नाहीये. हाच स्वभाव तुझा मला पटलेला नाहीये. हे तू जे काही वागते आहे ना त्यामुळेच दिवसेंदिवस तू माझ्या मनातून उतरून चाललेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सांगायला लागते प्रिया, म्हणजे मी जे काही तुम्हाला सांगते ते तुम्हाला कळतच नाहीये, ती तुमचा कसा वापर करून घेते आहे. यावरती कल्पना म्हणते, बस झालं तन्वी, तू निघ इथून, मला खरंच तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता इकडे प्रिया विचार करते की ही कल्पनासुद्धा आता माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नाहीये, काय करायचं तरी काय, ही जर का माझ्या हातून गेली तर काही खरं नाहीये. एकतर पूर्णाई तर पूर्णाई, या सगळ्यामध्ये ही सुद्धा जर का इथून निघून गेली तर खरंच काही खरं नाही. असं म्हणत मग मात्र इकडे प्रिया गडबडते. गडबडलेली प्रिया विचार करते की या बाईला कसं हे करू. ती सांगते, पूर्णाई तू ना त्या सायलीच्या ह्याच्यामध्ये आंधळी झालेली आहेस, तुला दिसतच नाही तिने मला जेवणाच्या टेबलवरून उठवलेलं आणि आता ती तुझे कान भरते आहे. पूर्णाजी म्हणते, बास कर तन्वी, तू निघ इथून, तुझं काहीही बोलणं ऐकायचं नाहीये. जेवणाच्या टेबलवरती तू जे काही तमाशे केलेत ना ते तमाशे मला माहिती आहेत. तुझ्या तमाशामुळे अस्मिताच्या मनावरती संस्कार होत आहेत.
तिच्या बाळावरती संस्कार होत आहेत ते सगळे मी पाहिले आहेत. तुझे तमाशे या घरामध्ये आता बंद कर. असं म्हटल्यावरती इकडे आता सांगायला लागते प्रिया, म्हणजे मी या घरामध्ये काहीच नाहीये का? फक्त ती अस्मिता आणि तिचं बाळ इतकंच महत्त्वाचं आहे का? आम्ही या सगळ्यामध्ये कुणीच नाही का? म्हणजे आम्ही या घरामध्ये राहतोय तरी का? सारखं अस्मिता तिचं बाळ, अस्मिता तिचं बाळ हे इतकंच का? जर का तुम्हाला करायचं असेल तर मात्र आता मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाहीये. यावरती इकडे आता अश्विन येतो. अश्विनचे कान भरण्यासाठी प्रिया म्हणते, बघितलं, या घरात एकतर अस्मिता एकतर सायली या दोघींच्या व्यतिरिक्त या घरात कुणीच नाहीये. आपण तर या घरामध्ये काही मॅटरच करत नाही आहोत. असं म्हटल्यावरती या अश्विन विचार करतो, हे बघ, तुझं पूर्णपणे चुकीचं आहे तन्वी. या घरामध्ये इकडे ज्याला ज्याची गरज आहे ना त्याचं हे दिलं जातं. मुळातच तू आता जे काही वागतेस ना ते वागणं मी पण बरेच दिवस बघतोय. तुझ्या या वागण्यामुळे मला पण खूप त्रास होतोय. असं म्हणत अश्विन पण आपल्या विरोधात असं म्हटल्यावरती प्रियाचा रागाचा पारा चढतो. काहीही झालं तरीसुद्धा मला आता या सगळ्यामध्ये इकडे त्या सायलीला खोटं ठरवायलाच पाहिजे. त्यासाठी कल्पनावरती सायलीने अटॅक केला हे तिला दाखवण्यासाठी ती आता पुढची योजना करते. तिने आता कल्पनाच्या बाहेरच्या दारात भरपूर तेल सांडून ठेवलेलं असतं, जेणेकरून कल्पना पडेल आणि कल्पनाला या सगळ्यामध्ये लागेल. हा सगळा तिचा विचार असतो. मग तो सगळा आळ घ्यायचा म्हणजे सायलीवरती, आणि त्यासाठी तिने हे सगळं प्लॅनिंग केलेलं असतं. बरं, हे सगळं प्लॅनिंग करत असताना तिला हे माहीत नसतं की यावेळेला आपली साथ कुणीही द्यायला तयार नाहीये. यावेळेला आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकणार आहोत. त्यामुळे तिने जी प्लॅनिंग करत असते ते सगळं प्रतापने पाहिलेलं असतं. कल्पना बाहेर यायला, पडायला आणि प्रतापने तिला धरायला एकच गाठ पडते आणि पूर्णपणे तिला पाहिलेलं सुद्धा असतं. आता प्रिया पूर्णपणे गडबडलेली असते, त त प प करायला लागते आणि त्यावरती प्रताप म्हणायला लागतो, बस झालं, आतापर्यंत कुकारस्थानं करून तू सायलीला अडकवण्याचा प्रयत्न केलास ना, यापुढे नाही. यापुढे तुला कोणत्याही बाबतीत सूट मिळणार नाहीये, बस झालं. असं म्हटल्यावरती प्रिया आता चांगलीच गडबडते. सायलीवरती घ्यायचा असलेला आरोप तिच्या स्वतःवरती आल्यामुळे तिला या सगळ्यामध्ये आता काय करावं काय करू नये काहीच गोष्टी कळत नसतात. प्रियाचा पर्दाफाश झालेला आहे. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब.